नमस्कार मंडळी, मी कोमल किरण, मी आहे नाशिकवरून. तर माझ्या दोन्ही मुलांचं होतं आज स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शन, तर मला त्यांना रेडी करून आणायचं होतं. तर यु शिवराजचं होतं फक्त आणि युवराजला दुपारून आणायचं होतं अडीच नंतर. छान अशी गणेश वंदनाने सुरुवात झाली आणि माझ्या बाळाचा सुंदर असा डान्स झाला. तर खूप मुलांनी छान असे डान्स केले होते. तर मला एक ते दीड दोन मिनिटात माझा ब्लॉग संपवायचा राहतो, त्याच्यामुळं मी जास्त काही ॲड नाही करू शकले. खरं या चिमुकल्यांना बघून आपली आठवण येते ज्यावेळेस आपण शाळेत होतो, तर असं छान असे परफॉर्मन्स करायचं, तर मला तर खूप वेळ होतं. तर अडीच वाजता परत आलो आम्ही युवराजच्या डान्सला. तर मी साडी घातली होती आणि मी एक वर्षाने साडी घातली आणि मेकअप पण केला आहे. तरी स्वतःसाठी जगून बघा, कारण जी स्वतःसाठी जगण्यात मजा आहे ना ती कुठेच नाही आहे. तर मी तर कोणाचाच विचार करत नाही. तर मला एवढं सांगणं आहे का ज्या माझ्यासारख्या मुली आहे त्यांनी पण माझ्यासारखं स्ट्रॉंग व्हा. मम्मी पण स्ट्रॉंग नाही आहे, पण करते मी प्रयत्न. आणि खूप छान अशी परत गणेश वंदनाने सुरुवात झाली, माझ्या युवराजचा डान्स झाला आणि बसली होती. माणूस किती पण आनंदात असला ना तरी त्याला त्या आठवणी कधीच जात नाही. तर बसली होती, मला अक्षरशः रडायला आलं होतं. तर मागच्या वर्षी किरण आणि मी सोबत होतो आणि यावर्षी मी एकटीच आहे, खूप वाईट वाटत होतं. पण माझ्या मुलांसाठी मी सर्व काही सोडलं आहे, म्हणजे किरणच्या आठवणीत आयुष्यातून कधी जाणार नाही. पण त्यांना मी कसं आनंदात ठेवू एवढंच मी बघते आणि मी स्वतः आनंदी राहते माझ्या मुलांसाठी. तर आठ वाजले होते आम्हाला आणि माझ्या बाळाला लागली होती भूक, तर तो काही बसत नव्हता, तर आम्ही निघालोय. तर आल्यानंतर म्हणजे त्याला घरी गेल्यानंतर कधी स्वयंपाक होईल, त्याच्यामुळे माझ्या मुलांना बाहेरच जेवण असं खाऊ घातलं. तर असं होता आमचा दिवस. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.